नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. आयुक्तालयाकडून हा मेसेज आलेला आहे. जर अंगणवाडी सेविकांनी जर ही कामे नाही केली तर त्यांना आयुक्तालयाकडून थेट त्यांच्यावर कारवाई होणार आहे. तर असं कोणत्याही अंगणवाडी सेविकासोबत होऊ नये, त्यामुळेच मी हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना दाखवत आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आयुक्तालयाने पोषण ट्रॅकरची जी नवीन अपडेट आणली आहे ते आणि त्यांचा आढावा घेण्याचं काम सुरू आहे. त्यांचं जे कामाचा आढावा घेत आहेत ते आढावा कुठून सुरुवात झालेली आहे, कशा पद्धतीने त्यांना हे काम करावं लागणार, कोणकोणती कामे करावी लागणार, जेणेकरून त्यांना सेविकेंना आयुक्तालयाकडून कोणतीही माहिती येणार नाही, यासाठी आपण हा व्हिडिओ पाहत आहोत. बघा, आम्ही प्रत्येक वेळेस पोषण ट्रॅकरमध्ये जेवढी नवीन अपडेट येते ते नवीन अपडेट आयुक्तालयाकडून येणारे अंगणवाडीसाठी अपडेट, तसेच प आपल्या नि शासन निर्णयामध्ये जो जी आर येतो आहे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठी, हे सर्व संपूर्ण तुम्हाला Active Karishma यूट्यूब चॅनलला पाहायला भेटत आहे. त्यामुळे तुम्ही आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशा पर प्रकारचे नवनवीन अपडेट आणि माहिती फक्त अंगणवाडीबद्दल माहिती तुम्हाला सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून पाह पाहायला भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तर चला आता आपण पोषण ट्रॅकरमध्ये जर माहिती अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी भरली नाही तर त्यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई होणार, त्यांना कोणती कामे करावी लागणार हेच जाणून घेऊया. बघा, कालच्याच व्हिडिओ कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या पाहिलं असेल की जो जी आर होता, जे परिपत्रक होतं ते परि परि परिपत्रकामध्ये नमूद क केल्याप्रमाणे बघा, एक ते पाच जर लाभार्थी असेल तर त्या अंगणवाडीचे स्थलांतर होणार हे नमूद केलेलं होतं आणि त्याच्या संदर्भात जी आरसुद्धा नि निघालेला आहे. त्यामुळे आता आयुक्तालयाकडून अजून एक मेसेज आलेला आहे, तो मेसेज काय आहे हे जाणून घ्या. बघा, माननीय सचिव महोदय पोषण ट्रॅकरबाबतचा आढावा दैनंदिन घेत आहेत. एखाद्या जिल्ह्याचे कामकाज विशिष्ट इंडिकेटरमध्ये कमी असल्यास सदर बैठकीमध्ये त्या जिल्ह्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी व पर्यवेक्षिका यांच्या समवेत कमी कामकाजाबाबत प्रत्यक्ष खुलासा घेत आहेत. आजपासून बघा, आजपासून नंदुरबार जिल्ह्यापासून याची सुरुवात झालेली आहे. पोषण ट्रॅकरवरील बघा शंभर टक्के नोंदीबाबत माननीय सचिव महोदय व माननीय आयुक्त महोदय अतिशय गंभीर घेत आहेत. तरी दैनंदिन नो नोंदीबाबत रोज दुपारपर्यंत पूर्ण झाल्याची खात्री अंगणवाडी सेविका यांनी करायची आहे. आणि सध्याचे प्राधान्याने काही त्यांनी महत्त्वपूर्ण मुद्दे दिले आहेत, या मुद्द्यांच्या आधारेच सर्व सेविका व मदतनीस यांनी कामे करायची आहेत, अन्यथा आयुक्तालयाकडून त्यांच्यावर कारवाई होणार आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की आता याची सुरुवातसुद्धा झालेली आहे, पोषण ट्रॅकरची सुरुवात झालेली आहे चेकिंग करायची आणि नंदुरबार जिल्ह्यापासून याची सुरुवात झालेली आहे. जर एखादी माझी अंगणवाडी ताई ताई ही नंदुरबार जिल्ह्यातून जर पाहत असेल तर त्यांनी कमेंट करून कळवा, मला अशा पद्धतीने मेसेज आला आहे, तिथून सुरुवात झालेली आहे असा आयुक्तालयाकडून मेसेज आला आहे. आणि जर तुमची कशा पद्धतीने माहिती सुरू झाली आहे हे जर तुम्हाला थोडीफार माहिती असेल तर मला कमेंट करून कळवा. तर बघा, कोणकोणती सध्याचे जे प्राधान्याचे मुद्दे कोणते आहेत ते जाणून घ्या. बघा, एक नंबरला तुम्ही पाहू शकता F R S. F R S प्रणालीद्वारे सर्व सेविकांनी तो टी एच आर भरायचा आहे आणि एफ आर एस प्रणाली ही खूपच किचकट आहे. सध्या ती बंदही होऊ शकते, कारण की एफ आर एस प्रणालीमुळे अंगणवाडी सेविकांना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. दोन नंबरचा ऑप्शन बघा टी एच आर. याच्या अगोदरही आपण टी एच आर भरत होतो, त्याचप्रमाणे जर टी एच आर भरणे सुरू ठेवलं तर आनंदाची गोष्ट आहे, कारण की याच्या अगोदर कोणत्याही प्रकारची एफ आर एस प्रणाली नव्हती. तर बघा तिसरा ऑप्शन बघा H C M. H C M म्हणजे हॉट कुक मील, म्हणजेच की गरम ताजा आहार जो दररोज भरणे आवश्यक आहे आणि आपण जो आकडा आपण आपल्या सुपरवायझर मॅडमना दिलेला आहे तोच आकडा आपण दररोज नोंदवायचा आहे, त्याच मुलांना दररोज एच सी एम द्यायचा आहे. चार नंबरचा ऑप्शन बघा सी बी. सी बी कार्यक्रमसुद्धा महिन्यातून दोन वेळा नोंदवणे आवश्यक आहे. आता पोषण ट्रॅकरमध्ये जर आपण दोन वेळा सी बी ई कार्यक्रम नोंदवले तरच आपल्याला त्या दोन्ही कार्यक्रमाचे पैसे येणार आहेत. जर तुम्ही एकच कार्यक्रम नोंदवला, एक कार्यक्रम फक्त रजिस्टरवर नोंदवला, पोषण ट्रॅकरवर जर नोंदवला नाही तर त्याचे पैसे येणार नाहीत. पाच नंबरचा ऑप्शन बघा V H S N D. V H S N D म्हणजेच की लसीकरण. प्रत्येक अंगणवाडीमध्ये महिन्यातून एकदा हे लसीकरण होतच असतं, त्यामुळे अंगणवाडी ताईंनी V H S N D नोंदवणे गरजेचं आहे. सहा नंबरचा ऑप्शन बघा होम व्हिजिट. होम व्हिजिट या दररोजच आपल्याला येत असतात, एखाद्या दिवशी येतात, एखाद्या दिवशी येत नाही. तर होम व्हिजिट आल्यानंतर त्यांना काही कालावधी दिलेला असतो, त्या कालावधीच्या आतच पूर्ण करणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा तीन ते सहा वर्ष मुलांचं अटेंडन्स. अटेंडन्स म्हणजेच की मॉर्निंग स्नॅक्स आणि अटेंडन्स जे आपण एकदमच दोन ऑप्शनला क्लिक करून भरतोय, तर ते अटेंडन्ससुद्धा त्यांनी व्यवस्थितपणे भरायचं आहे. आणि ज्या मुलांना एच सी एम दिलेला आहे त्याच मुलांची अटेंडन्स भरायची आहे. भरपूर वेळा असं होऊ शकतं की लाभार्थी संख्या जास्त असते पण प्रत्यक्ष आपण आकडा कमी दिलेला असतोय, तर त्यावेळेस काय होतं की आपल्याला एच सी एमला एक वेगळाच लाभार्थी जातो आणि अटेंडन्सला वेगळाच लाभार्थी जाऊ शकतो. त्यामुळे अशी कोणत्याही अंगणवाडी सेविका ताईसोबत होऊ नये. त्यामुळे जो आपण एच सी एम ज्या मुलाला दिलेला आहे त्याच मुलाची आपण अटेंडन्स नोंदवायची आहे, त्याच मुलांना आपण नाश्तासुद्धा द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा वेटिंग शंभर टक्के करायचं आहे, म्हणजेच की वजन उंची जी आपल्याला पाच तारखेच्या आत भरायची आहे ती शंभर टक्के पूर्ण करायची आहे. आणि या सर्व चेकिंगची सुरुवात झालेली आहे, नंदुरबार जिल्ह्यापासून याची सुरुवात झालेली आहे. भरपूर अजून जिल्हे आहेत ज्यांची चेकिंग होणार आहे. तर अंगणवाडी सेविकांना एकच विनंती आहे की जास्तीत जास्त अंगणवाडी ते ताईपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण की अंगणवाडी ताईंना कळू द्या की पोषण ट्रॅकर अपडेटची ही जे आपल्याला कामे करायची आहे ती आ एकूण आठ कामे यांनी दा दाखवलेली आहेत. म्हणजे सध्याचे प्राधान्याचे मुद्दे आहेत, भरपूर अशी कामे आहेत जी आपल्याला करायचीच आहेत, परंतु सध्याचे प्राधान्याचे मुद्दे असं त्यांनी नमूद करून फक्त इथं आठच ऑप्शन दिलेले आहेत. त्यामुळे ह्या आठ ऑप्शनद्वारेच आपल्याला सर्व कामे पूर्ण करायचे आहे. आज चार तारीख आहे, आपल्याला एक ते पाच तारखेच्या दरम्यान या पारीसप्रमाणे टी एच आर भरायचा आहे.
तसेच वजन उंचीसुद्धा शंभर टक्के पूर्ण करायचे आहे. तर सर्व अंगणवाडी ताईंना एकच विनंती आहे की याप्रमाणे सर्व अंगणवाडी ताईंनी काम करा आणि याची आयुक्तालयाकडून मेसेज आलेला आहे, जर आपण माहिती नाही भरली गेली तर आयुक्तालयाकडून आपल्याला थेट कारवाई होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे कारवाई कोणत्याही अंगणवाडी ताईसोबत होऊ नये अशी विनंतीच आहे. परंतु आपणही याच्यामध्ये थोडं लक्ष घालून व्यवस्थित आपलं काम करायचं आहे. मला माहिती आहे की मी सुद्धा मा काम करते, मला माहिती आहे पोषण ट्रॅकरमध्ये भरपूर वेळा अडचणी येत आहेत. एखाद्या वेळेस पूर्णपणे पांढरी स्क स्क्रीन होत आहे आणि एस सी एम भरताना बघा, टी एच आर भरताना, एफ आर एसप्रमाणे टी एच आर भरताना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्याच्या संबंधितसुद्धा नवीन अपडेट आली तर मी तुम्हाला व्हिडिओ पाठवणारच आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.